तर मला माहिती आहे की मी रोज व्हिडिओ टाकत नाही, पण आज बनवला आहे तर म्हटलं टाकावं. मी ट्राय करते पण कधी होतं कधी नाही. तर सकाळ सकाळी ना खूप मस्त धुकं आले होते. मी संध्याकाळीच त्यांना बदाम आणि हरभरा भिजत टाकला होता, तर ते पहिलं दिलं आणि आम्हाला जायचं होतं दवाखान्यात, त्यामुळे मी पटकन पोहे करून घेतले नाश्त्याला. नाश्त्याला पोहे करून घेतल्यावर वरती एकदा टेरेसवरती गेले आणि झाडांना पाणी ते दिलं आणि एकदा परत चेक केले, जे मी सारखीच 2-3 दिवसातनं चेक करत असते. मला ते ट्रान्सफर करायचेत प्लांट वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये, पण चान्स काही भेटत नाही आहे. त्यानंतर मी रेडी झाले आणि निघाले डॉक्टरकडे. असं झालं की हे पण आजारी आहेत, पण घेऊन जात आहेत मला डॉक्टरकडे, काय करणार. आम्ही दोघंही डॉक्टरकडे जाऊन आलो. दुपारी मस्त जेवण केलं, त्यानंतर गोळ्या बिळ्या खाऊन झोपलो आणि संध्याकाळी आम्हाला कळलं की आमचा गॅस संपलेला आहे, त्यामुळे आम्ही दोघंही बाहेर जेवायला गेलो. आता काय करायचं ना, म्हणून मस्त बाहेर. आणि बघा ह्यांच्याकडे बघून वाटतंय का हे आजारी आहेत, पण होते. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.